सोमवारपेठ गट्टी फंडीच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त गायत्री महामंत्राचं आयोजन करण्यात आलं होतं.
तोगटवीर क्षत्रिय समाज अंतर्गत श्री सोमवारपेठ गट्टी फंड शतकोत्तर सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त संस्थेच्या वतीनं विविध धार्मिक सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून श्री चित्तशक्ती हवन अंतर्गत श्री चौडेश्वरी गायत्री महामंत्र यागम सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंत यज्ञ करण्यात आलं होतं. या प्रसंगी असंख्य भाविक बंधू भगिनींनी सहभागी होऊन मंत्रोच्चार करत यज्ञात आहुती दिली. कार्यक्रमाची सांगता सद्गुरू श्रीनिवास काटकर महाराजांच्या पूर्णाहुतीनं होऊन उत्सवाची सांगता झाली. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सोमवारपेठ गट्टी फंडाचे मोहन पोसा, तुकाराम गट्टी, रामचंद्र पुडूर, दत्तात्रय बडगंची, श्रीनिवास पुडूर, अरविंद पुडूर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
तन्नो चण्डे प्रचोदयात् स्वाहा. ॐ चौडेश्वर्ये विद्महे शिखव्यासेन धीमहि नो चण्डे प्रचोदयात् स्वाहा. ॐ चौडेश्वर्ये विद्महे शिखे प्रचोदयात् स्वाहा. ॐ चौडेश्वर्ये धीमहि तन्नो चण्डे प्रचोदयात् स्वाहा. ॐ प्रचोदयात् स्वाहा. ॐ चौडेश्वर्ये विद्महे शिखव्यासेन धीमहि.
श्री चौडेश्वरी तोगटवीर समाज सोलापूरच्या अंतर्गत श्री सोमवारपेठ गट्टीफंड सेवा संगमची स्थापना 1875 साली झाली होती. त्यास यावर्षी 150 वर्ष म्हणजे सुवर्ण शतकोत्तर महोत्सव पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने वर्षभरात आध्यात्मिक, शैक्षणिक व सर्व कार्यक्रम घेऊन साजरा करण्याचा नियोजन करण्यात आला होता. त्यातलाच एक भाग म्हणून आज एक आध्यात्मिक कार्यक्रम म्हणून अखंड शतचंडी यज्ञ किंवा चितशक्ती यज्ञ आज आयोजित करण्यात आलेला आहे. त्यास सर्व देवी भक्तांनी येऊन त्यांचं अनमोल असं सहकार्य केल्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहे.
150 वर्ष तर पूर्ण झालं. आम्ही कार्यक्रम एक एक करून आता आम्ही सगळं संस्थांना चांगलं क्रीडाचं बी भाग केलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणलं तर
आज
व्यवस्थित म्हणजे प्रत्येक कार्यक्रम चांगला व्यवस्थित करत आले आम्ही. देवीचं सेवा, गुरुचं बी आम्ही कसं गुरुचं बी गुरुला प्रवचन करून त्यांचं बी मार्गदर्शन घेऊन आम्ही व्यवस्थित भाग घेऊन आम्ही व्यवस्थित असं कार्य करायला आम्हाला देवाचे असेच म्हणजे देवाचे असेच आम्हाला कृपा असायला पाहिजे. बस.